नमस्कार प्रेक्षको, marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. मनोज जरांगेंचं आंदोलन आंतरवाली सराटीमधून सुरू होतं, म्हणजे तिकडं वळी काळा अगोदर तिकडं होतं. त्याच्यानंतर आंतरवाली सराटीमध्ये कोणाच्या तरी सांगण्यावरून गावामध्ये आंदोलन नेलं आणि त्या दिवशी जो लाठीचार्ज झाला त्या लाठीचार्जमुळे हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रात माध्यमांच्या माध्यमातून पोहोचलं, ज्याला आपण मीडिया म्हणतो. आणि त्या मीडियाने त्याला असं रंगवलं किंवा मग मनोज जरांगेंना असं महाराष्ट्रामध्ये प्रेझेंट केलं की सदरील व्यक्ती हा मराठ्यांचा योद्धा आहे आणि भोळी भाबडी जनता महाराष्ट्रातली ती मनोज जरांगेंना मराठा योद्धा हा आपला माणूस आहे, हा निस्वार्थी माणूस आहे म्हणून पुढे घेऊन गेले. कुणी रानातली कामं सोडली, कुणी नोकऱ्या सोडल्या, कुणी त्यांचा व्यवसाय सोडला आणि ज्या ठिकाणी सभा असेल त्या ठिकाणी स्वतःच्या खिशातून पैसे घालून सभेला गेले. आता ह्या सभेमध्ये फक्त व्यावसायिक, नोकरदार, उद्योजक या सगळ्या गोष्टी होत्या का? तर नाही. महाराष्ट्रातल्या त्या तमाम गावामधली छोटी छोटी जी काही शेतकऱ्यांची कुटुंब होती त्या कुटुंबामधून प्रत्येक माणूस या मोर्चाला रसद पुरवत होता. कुणी आर्थिक असेल, कुणी सामाजिक असेल किंवा मग कुठे काय अन्नधान्य असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये सगळ्या गोष्टी या सामान्य घटकामधून आलेल्या आहेत आणि यांच्याच जोरावर हे सगळं आंदोलन उभं राहिलं आहे. याच्या अगोदरही मी तुम्हाला सांगितलेलं आहे की मनोज जरांगे हे महाराष्ट्रात कसे पोहोचले आणि ते मराठा योद्धा कसे झाले. म्हणजे मनोज जरांगेंच्या जागेवर दुसरा कुणीही माणूस असता तर तो त्याच लेवलला पोहोचला असता. म्हणजे मनोज जरांगेंकडे अशी वेगळी कुठली जादू नाही आहे किंवा मग वेगळा कुठला ते म्हणतात ना फार त्याग आहे असं काहीही नाही. तरीसुद्धा या सगळ्या गोष्टी एका हाकेवर जमा झाल्यात. समाजाची भावना होती, जरांगेंचे अनेक शब्द होते, लोकांना ते पटले की गोरगरिबांच्या लेकरांचं कल्याण, गोरगरिबांच्या लेकरांचं कल्याण, मराठ्यांचे लेकरं मोठे होणार आहेत, मराठ्यांचे लेकरं मोठे होणार आहेत. मात्र आंदोलन मोठे करण्यामध्ये सहा महिने उलटून गेले. आता या सहा महिन्यांमध्ये कुणी कुणी काय काय कुठे कुठे पोळ्या भाजल्यात येणाऱ्या काळामध्ये हे स्पष्ट होऊन जाईल. आता एक एक माणूस पुढे येतोय, म्हणजे आता जरांगेंच्या बाबतीमध्ये काय नेमकं घडलीत हा माणूस वेगळा आहे, मात्र काल समोर आलेला माणूस वेगळा आहे. एकीकडे जरांगेंनी सांगितलं की जोपर्यंत सगळ्या सोयऱ्यांचा जी आर किंवा मग सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत कुठल्याही पुढाऱ्याने गावात यायचं नाही किंवा मग कुठल्याही व्यक्तीनं गावातील पुढाऱ्यांच्या दारात जायचं नाही, पुढाऱ्यांना दारात उभा करायचं नाही आहे. निवडणूक लढवायची असेल तर मराठा समाजामधल्या लोकांनी वैयक्तिक येऊन निवडणूक लढवायची, कुठल्याही पार्टीचं तिकीट मागायचं नाही, असा जो आहे तो सज्जड दम मनोज जरांगेंनी समाजाला दिलेला आहे. आता या सगळ्या गोष्टी आपण जर पाहिल्या तर मनोज जरांगेंचा सगळा इशारा काही आता त्यांना जे मानणारे लोक आहेत, त्यांचे समर्थन असणारे लोक आहेत ते पाळतात, त्यांनी जे सांगितलेल्या गोष्टी आहेत ते मान्य करतात आणि जरांगेंनी सांगितलेल्या मार्गावर ते चालतात. तशा पद्धतीने आता काही प्रमाणामध्ये लोक होत असल्याचं दिसत आहे. सगळी लोकं आता मनोज जरांगेंच्या पाठीमागं नाहीत हे मात्र शंभर टक्के खरं आहे.
ज्या ज्या लोकांना मनोज जरांगेंचं मानायचं आहे किंवा मग त्यांच्या म्हणण्यावर चालायचं आहे ते लोक आजही त्यांच्यासोबत आहेत. आता मराठा समन्वयापैकी म्हणजे जे पहिले क्रांती मराठा क्रांती मोर्चे निघाले होते तेव्हा मरो जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मराठा क्रांती मोर्चांचे समन्वयक नेमले होते. त्यापैकी एक मोठं नाव आहे बीडमध्ये C A B B Jadhav म्हणजेच भानुदास जाधव. आता ते मागच्या मराठा क्रांती मोर्चामध्ये सुद्धा सहभागी होते. मग ते आर्थिक पाठबळ असेल किंवा मग काही नियोजन करायचं या सगळ्या गोष्टीमध्ये जवळजवळ दहा बारा जण होते आणि त्या दहा बारा जणांपैकी एक C A B B Jadhav असं त्यांचं नाव आहे. म्हणजे जे मराठा क्रांती मोर्चाचे जे काही पहिले मोर्चे निघाले त्या काळामध्ये जिल्ह्या जिल्ह्यामध्ये समन्वयक नेमण्यात आले होते. विनायक मेटेंनी सुद्धा त्यांना जे आहे ते म्हणजे सी ए जाधव यांना जे काही हिशोब आहे त्या ठेवण्यासाठी जे आहे ते जाधव यांच्याकडे ती जबाबदारी दिली असल्याची माहिती आहे. आता सी ए जाधव हे जरांगेंच्या फार जवळ आहेत. जरांगेंची कालची तेवीस डिसेंबरची जी काही सभा होती त्या सभेचं नियोजनसुद्धा त्यांच्याकडे होतं अशा प्रकारचं बोललं जातं आहे. त्या सभेसाठी लाखो रुपये गोळा केलेत अशाही प्रकारचं बोललं गेलं आहे. आता सी ए जाधव हे एकीकडे मराठा समन्वयक आहेत तर दुसरीकडं सी ए जाधवांच्या एका बातमीमुळे फार मोठी गफलत किंवा मग फार मोठा गोंधळ महाराष्ट्रात उडालेला आहे. एकीकडे जरांगेंनी सांगितलं की कुठल्याही राजकीय पक्षाच्या दावणीला जाऊ नका किंवा मग त्यांच्या उमऱ्यावर जाऊ नका, कुठलाही राजकीय पार्टीचा माणूस आपल्या घरी बोलवू नका, त्याला गावात येऊ देऊ नका. असं असताना C A B B Jadhav म्हणजे सी ए भानुदास जाधव यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी sharad pawar गटाकडं बीड जिल्हा लोकसभेची उमेदवारी द्यावी अशा प्रकारची मागणी केली आहे. आता नुसती मागणीच केली नाही आहे तर त्यांनी संपूर्ण तयारी करून मागणी केली. म्हणजे जो काही बायोडाटा आहे, त्यांनी जे काही काम केलेली आहेत, काय त्यांची कारकीर्द आहे मराठा समाजाच्या इतर किंवा मग इतर समाजामध्ये काय नेमकं काही त्यांचा प्रभाव आहे, कशा प्रकारचे त्यांचं काम आहे, या सगळ्या गोष्टींचा आढावा त्यांनी जो आहे तो सादर केलेला आहे. म्हणजे ही अधिकृत माहिती आहे. अनेक लोकांना वाटतं की आम्ही खोट्या बातम्या देत असतो, मात्र आम्हाला खोट्या बातम्या देता येत नाहीत हे त्या लोकांना माहीत नाही, ते अज्ञानी लोक आहेत, त्यां त्यांचं जाऊ द्या. मात्र ही बातमी खरी आहे, पुराव्यानिशी बातमी आहे. सी ए जाधव यांनी लोकसभेची उमेदवारी मागितलेली आहे हे एक हजार एक टक्का खरं आहे. आता प्रत्येक जणाला निवडणूक लढवायचा अधिकार आहेच, मग ते कुठलाही पक्ष असेल अपक्ष असेल, काहीही कुठल्याही बाबतीमध्ये निवडणूक लढवायचा असेल तर भारतातल्या प्रत्येक नागरिकाला निवडणूक लढवायचा अधिकार आहे. मात्र परिस्थिती आता ती नाही आहे. एकीकडे मराठा समन्वयक, एकीकडे मराठा आंदोलक, एकीकडे शासनाला वेठीस धरणारे, एकीकडे समाजाला वेठीस धरणारे, या सगळ्या गोष्टींच्या पावत्या किंवा मग या सगळ्या गोष्टींचे लेबल त्यांच्याकडे असताना कुठेतरी एखाद्या राजकीय पक्षाचा निर्णय घ्यायचा नाही असं ठरलेलं असताना सुद्धा जायचं आणि एखाद्या राजकीय पक्षाची उमेदवारी मिळवायची. सी ए जाधव यांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयाच्या विरोधात मराठा समाजाची म्हणजे मनोज जरांगेंना मानणारे लोक मराठा समाजाचे ते सी ए जाधवांच्या सध्या विरोधात गेलेत आणि त्यांच्याकडून आता सभेचा जो काही खर्च झालेला आहे त्याचा हिशोब द्यावा अशा प्रकारची मागणी पोस्टद्वारे केलेली आहे. मनोज जरांगेंचे कट्टर समर्थक आहेत किशोर पिंगळे, त्यांनी फेसबुकवर भली मोठी पोस्ट लिहून सी ए जाधव यांच्याकडून जे आहे ते त्यांनी मागणी करून घेतलेली आहे की तात्काळ तुम्ही मराठा समन्वयक आहात अशा प्रकारची कुठं इथून पुढे नाव लावायचं नाही आणि ज्या ज्या सभेंना सगळ्या समाजातील लोकांनी लाखो रुपये खर्च करून दिलेला आहे, गोळा करून दिलेला आहे, त्या खर्चाचा हिशोब द्यावा अशा प्रकारची मागणी किशोर पिंगळे यांनी केली. त्याचबरोबर सी ए जाधव यांनी सुद्धा फेसबुकवर पोस्ट करून सांगितलंय की सगळ्यांचा हिशोब देणार आहे. अर्थात सी ए जाधव सुद्धा सगळ्या गोष्टीला सामोरं जाण्यासाठी तयार आहेत. म्हणजेच जरी सी ए जाधव यांना बदनाम केलं जात आहे, पेपरच्या माध्यमातून बदनाम केलं जात आहे, खोट्या बातम्या पसरवल्या जात आहेत, अशा प्रकारच्या हास्यास्पद आणि केविलवाण्या पोस्ट सोशल मीडियावर फिरवल्या जातात ना, त्यांच्यासाठी सी ए जाधव यांची एकच पोस्ट फार मोठी आहे, त्या सगळ्यांना उत्तर देणारी आहे की हिशोब देणार आहे. अर्थात सी ए जाधव यांनी उमेदवारी मागितलेली आहे आणि त्यांना जी काही कुणी खर्चाची हिशोब मागितलेला आहे त्यांना सुद्धा ते हिशोब देणार आहेत. या सगळ्या गोष्टी आहेत. मी सांगितलं तुम्हाला की छोट्या छोट्या तळागाळातल्या लोकांनी जे आहे ते हे मोर्चे आंदोलनं उभी केलेली आहेत. कुठल्याही एखाद्या सी ए जाधवनं किंवा कुठल्याही एखाद्या मनोज जरांगेनं हे आंदोलन उभा केलेलं नाही आहे. प्रत्येक जणातल्या जिल्ह्यातल्या त्या शेवटच्या घटकानं हे आंदोलन उभा केलेलं आहे. त्यांनी कामं सोडून, जनावरांना पाणी पाजायचं सोडून ते आपले लेकरं मोठे होणार आहेत, आपल्या गोरगरिबांच्या लेकरांना नोकऱ्या मिळणार आहेत, या मनोज जरांगेंच्या शब्दावर ते एकत्र आलेले आहेत आणि त्यांच्या तोंडाला अशा प्रकारे पाने पुसली जाणार असतील तर समाजाने यानंतर निर्णय घ्यायला हवा. हे मी आज जरी म्हणत असलो तर याच्या अगोदरसुद्धा मी तुम्हाला तीन महिन्यांपासून हेच सांगत आलेलो आहे की तुम्ही समाजातील सुज्ञ लोकांनी आता जागं झालं पाहिजे. मी या अगोदरसुद्धा स्पष्टपणे सांगितलेलं आहे तुम्हा लोकांना की तुम्हाला गंडवलं जात आहे, तुम्हाला आंदोलनाच्या मार्गाने नेलं जात आहे, मात्र तुमच्या हातापदरामध्ये काहीही पडलेलं नाही. मनोज जरांगेंनी म्हटलं की दोन करोड लोक आरक्षणामध्ये गेलेत, ते लोक लाईननी उभं करा. मनोज जरांगे, ते दोन करोड लोक कोण आहेत ते आता तात्काळ लाईननं उभा करून लोकांना सांगा आणि त्यांची नावी नावांची यादी जाहीर करा. मनोज जरांगे, फार मोठमोठ्या गप्पा तुम्ही टी व्ही चॅनलवर मारत होतात, त्या गप्पा मारत असताना हे तुम्ही विचार केला नाही की मी खोटं बोलतोय. लोकांना गंडवत राहिलात. सहा महिने आंदोलनं चाललेली आहेत. मुंबईला न्या, दिल्लीला न्या, इकडं न्या, तिकडं न्या, एकत्र या, शेवटची लढाई, शेवटची लढाई. सहा महिने शेवटची लढाई असते का? हा सगळ्यात मोठा सवाल आहे. गोरगरीब समाजाची दिशाभूल करण्याचं काम मनोज जरांगे आणि सी ए जाधव यांच्यासारख्या लोकांनी केलं आहे. सी ए जाधव यांनी उमेदवारी किंवा मग निवडणूक लढवायला हवी होती, मात्र सर्व मराठा समाजाला एकत्र घेऊन त्यांच्यासोबत चर्चा करून त्यांनी या ठिकाणी एक मराठा उमेदवार म्हणून निवडणूक लढायला हवी होती. महाराष्ट्रातला जिल्ह्यातले लोक त्याच्या पाठीमागं उभे राहिले असते. ज्या समाजाने तुम्हाला पुढं केलं त्या समाजाने तुमच्यावर, तुमच्या खांद्यावर सगळं ओझं दिलं. समाज तुमच्या पाठीमागं आहे, आम्ही तुमच्या पाठीमागं आहोत, तुम्ही फक्त लढत राहा अशा प्रकारचं तुम्हाला बळ दिलं. मात्र ते बळ तुम्ही स्वार्थासाठी वापर करणार आहात.
जिल्ह्यामध्ये जी जाळपोळ झाली, ज्या तरुणांनी जाळपोळ केली, जे आमचे गॅरेजवर मोर्चाच्या दरम्यानच्या काळामध्ये मोफत सेवा देणारे आमचे गॅरेजचे तरुण आहेत त्यांना जेल भोगावी लागली. जे आंदोलनकर्ते तरुण होते, लोकशाही मार्गाने त्यांनी आंदोलन केलं, रस्ता रोको केलं, त्या लोकांना जेल भोगावी लागलेली आहे. आणि आमचे सामान्य गोरगरीब शेतकरी शेतमजुरांचे तरुण मुलं आंदोलन करतील, जेल भोगतील, मात्र सी ए जाधवसारखे लोक खासदार होतील. मला सी ए जाधव यांना विरोध करायचा नाही आहे, तुम्हाला निवडणूक लढवायचा नक्कीच अधिकार आहे. मात्र जरांगेंनी एकीकडे तुम्हाला सांगितलं की कुठल्याही राजकीय पार्टीच्या दारात उभा राहू नका, मात्र तरीसुद्धा तुम्ही कुठल्या तरी राजकीय पार्टीची उमेदवारी मागता. तुम्हाला जरांगेंनी सांगितलंय का की जा शरद पवारांकडे उमेदवारी मागा? काय नेमकं प्रकरण आहे? तुम्हाला कुणी नेमकं सांगितलं की मी तुम्हाला रसद पुरवतो आणि तुम्ही जा? आज जी सोशल मीडियावर बातमी फिरताय त्या बातमीच्या माध्यमातून तुम्हाला किंवा मग जरांगेंना मानणाऱ्या लोकांमधून संताप व्यक्त केला जातोय. कदाचित जरांगेंच्या विरोधातल्या लोकांचं तुम्हाला समर्थन असेल, मात्र विरोधात जाणाऱ्या लोकांचं काय, हा सगळ्यात मोठा सवाल आहे. तुम्ही ही संपत्ती सिंपत्ती याच्यासाठी मिळवली आहे का? भविष्यामध्ये तुम्हाला खासदार आमदार व्हायचं आहे, समाजाला पुढे करायचं आहे, आपण पाठीमागं राहायचं आहे. सामान्य लोकांची शेतमजुरांची तरुण आंदोलन करतील, जेलमध्ये जातील, जेल भोगून येतील, तुम्ही आमदार खासदार होणार. सुरुवातीपासून मराठा समाजाच्या तरुण लोकांना आम्ही सांगत होतो, काय चूक होतं त्या भागवत तावरेंचं. मी त्याही काळामध्ये म्हटलं होतो आणि आजही म्हणतो, शेवटी तुम्हाला भागवत तावरे हाच योग्य माणूस आहे असं म्हणण्याची वेळ नामुष्की तुमच्यावर येणार आहे. चुकीच्या पद्धतीने एखाद्या व्यक्तीला ट्रोल करणं म्हणजे मी सगळ्या गोष्टी जाणीवपूर्वक या ठिकाणी जबाबदारीने बोलतो आहे. अरे कुठपर्यंत कुठपर्यंत समाजाला दिशाभूल करून त्यांना वेड्यात काढणार आहेत, कुठपर्यंत गंडवणार आहात? कधी ना कधी तुमच्यावरती वेळ येणार आहे की त्या दिवशी समाज तुम्हाला बेदखल करणार आहे. मग तो कुणी असेल जो या आंदोलनाच्या आडून स्वार्थ साधणार असेल ना, त्या सगळ्या लोकांना बाहेर यावंच लागणार आहे. त्यांचा स्वार्थ त्यांना गप्प बसू देणार नाही. सुरुवातीपासून आम्ही आमची मागणी आणि आम्ही फार प्रामाणिकपणे काम करत होतो. या सगळ्या गोष्टी आम्ही कोणाला खाली दाखवण्यासाठी, कुठलंही आंदोलन मोडीत करण्यासाठी, कुठल्याही व्यक्तीला बदनाम करण्यासाठी या सगळ्या गोष्टी केलेल्याच नाही आहेत, हे मी पहिल्यापासून सांगत आलेलो आहे. आणि यापुढे सुद्धा कुठल्याही प्रकारचा गर्व नाही आहे, कुठल्याही प्रकारचं आम्हाला या सगळ्या गोष्टीमधून काही मिळालं आहे असं अजिबात नाही आहे. सुरुवातीपासून याच सगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत की समाजामधले अशा प्रकारे जे काही समाजाला वेड्यात काढणारे लोक आहेत, मग ते कुणीही असू द्यात, आंदोलनाचे प्रमुख असू द्यात किंवा मग आंदोलनाच्या प्रमुखाच्या बाहेर आजूबाजूला कुणी असणारे असू द्यात, या सगळ्या गोष्टी सर्व समाजातील सुज्ञ लोकांनी समजून त्या लोकांना सांगितल्या पाहिजेत जे लोक ज्यांच्या डोळ्यावर आज पट्टी बांधलेली आहे.
काय नेमक्या गोष्टी घडलेल्या आहेत, काय घडणार होत्या, या सगळ्या गोष्टी आम्ही आज नाही पाठीमागच्या चार महिन्यांपूर्वी सांगितलेल्या आहेत. सरकारने तुमच्यासोबत काय केलं आहे, आता ते दहा टक्क्याचं आरक्षण दिलं आहे, मागचं ई डब्ल्यू एसचं काय, कुणबी प्रमाणपत्राचं काय, या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये पुढच्या दोन दिवसांमध्ये तुम्हाला समजून सांगणार आहे. तुम्ही म्हणाले ना जरांगे पाटलाने आम्हाला खूप काही दिले आणि तो आमचा देव आहे, असू द्या, काय हरकत नाही, त्याबद्दल आमचं काही दुमत नाही, काही राग नाही आम्हाला. मात्र तुम्हाला काय मिळालं आहे आणि काय नाही मिळालं हे सगळ्या गोष्टी मी पुढच्या दोन दिवसांमध्ये तुम्हाला कायदेशीर आणि मुद्देसूद सांगणार आहे. आणि ज्यांना कोणाला ऐकायचं आहे त्यांनी ऐका, ज्यांना नाही ऐकायचं आहे त्यांना सुद्धा शुभेच्छा आहेत. धन्यवाद.